सर, का आमच्या येथील केकत निंबोरा येथील रहिवासी दीपक भाऊ यांची मुलगी होती, 6-6.5 वर्षाची. ती आम्ही संध्याकाळी 5-5:30 वाजता तिचा शोध घ्यायला गेलो. ती मुलगी आम्हाला सापडली नाही. ती मुलगी अशा ठिकाणी आढळली की एकदम रान जंगलामध्ये ती मुलगी आम्हाला सापडली. आम्ही पाहायला गेलो. काही जणं म्हणजे आम्ही स्वतः गेलो होतो, पण काही जणं गेले त्या घटनास्थळी. ती मुलगी अशी पडलेली होती, एकदम बेकार स्थितीत पडलेली होती. त्या मुलीला या लोकांनी पाहिलं आणि संशयित त्याला शोधायला गेले तर संशयित पडून गेला. त्यांच्या ताब्यात सापडलेला होता थोडाफार, म्हणजे असं भेटला त्यांना, पण तो तिथून निसटून गेला त्यांच्यातून की बा मी हा गुन्हा केला नाही. त्याचं नाव सुभाष उमाजी भिल, राहणार वावरद्याचा आहे तो.
अच्छा, म्हणजे मुलीसोबत काय प्रकार केलेला आहे ते असं काही?
सर, त्याने मुलीसोबत काय केलं असं मी पण मला सांगायला पण चांगलं नाही वाटत सर. अशा प्रकारे हा विषय घडलेला आहे सर.
अच्छा.
छोट्या लहान मुलीवर समजा 6 वर्षाची मुलगी त्या नराधमाला त्याला विचार करायला पाहिजे होता थोडासा की काय एवढ्याशा मुलीला काय अत्याचार करायचा बा असं एवढा, तरी त्याला पकडून मी तर म्हणतो त्याला फाशी शिक्षा काय किंवा ही शिक्षाच अपुरं पडणार आहे. एवढा मुली लहान मुली त्यांना अत्याचार केल्यामुळे तर खूप असं म्हणजे समाजाला एकदम निष्कळ म्हणजे एक वाईट कृत्य घडलं असं एक निषेध करतो आम्ही सर्व. आणि लोकसंघर्ष मोर्चामार्फत हे घटना म्हणजे त्याला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी, फाशी काय फाशीपेक्षा जास्त शिक्षा व्हावी अशी आमची इच्छा आहे. नाहीतर आम्ही रस्त्यावर उतरू आणि आंदोलन करू अशी आम्ही कडकडीत शासनाला विनंती करू.